ओ इकडे या.
काय ग?
माऊलीने बघा केलं.
काय केलं?
गल्ला पडून ठेवला सगळा.
माऊली अरे हे काय केलं तू?
कात्रीने
माझे पैसे.
एवढे साशेल होते त्यांनी माझ्या पाकिटातून काढून काढून.
पप्पा पप्पा
हम्म.
कापला ना
माझ्याकडे लय पैसे एवढे पैसे याच्यात भरेल होते आता याच्यात टाकील नव्या याच्यात.
अरे पण हा गल्ला भरला नव्हता तुझा.
बर का पप्पा हे माझेच पैसे.
हा? हा? अरे तुझे बरोबर आहे पण हा गल्ला भरलेला नव्हता ना रे. तू हा गल्ला याने फोडला?
तसे नाही टाकायचे रे. हा त्यांनी काते मध्ये कात्रीने कापला.
या कैचीने फोडला का?
हा.
माऊली काय रे?
अहो तो आताच आणलं होतं हो वीस रुपयाचा. हा काल घेतला आपण.
हम्म.
याला लगेच याच्यात टाकायचं होतं कासवाच्या याच्यात. आता तो कासवाचा आणलाय पा.
हा गल्ला भरून द्यायचा होता ना रे.
हा पूर्ण भरले बघ किती पैसे होते त्याच्यात.
अरे इतकेसेच पैसे ये किती का असणार आहे?
सोळा आहे त्याच्यात.
किती पैसे ये?
सोळा आहे याच्यात अजून थोडेसे भरले.
हा हे सोळा रुपये का?
लय.
हा?
लय शंभर दीड आहे.
किती पैसे? दीड?
हा.
किती दीडशे का दीड हजार दीड हजार रुपये का हे अरे हे किती पैसे वाटतंय मला शंभर रुपये सुद्धा वाटत नाही मला अजून.
दीडशे पन्नास दीड हजार हम्म. यपा यपा पहिले ये पाहून घ्या हे किती रुपये
हा ते वीस रुपये वीस रुपये. आता हा गल्ला आणलाय ना हा कासवाचा गल्ला तर हा पूर्ण पॅक झाल्याशिवाय फोडायचा नाही हा बरं का माऊली?
नाही हा. ये हे किती सांगू का?
हे किती आहे एक रुपया हम्म.
एक रुपये. एक रुपये आणि हे दोन रुपया.
दोन रुपये बरोबर.
आणि हे दोन रुपया.
व्हेरी गुड.
आता हे
किती आहे?
एक रुपये.
एक रुपया.
पाच रुपये.
अरे तुला समजायला लागलं रे माऊली बरोबर.
पाच रुपये.
हम्म. सर्व गल्ल्यामध्ये टाक आता हे पैसे.
हा, एक रुपये.
आणि हा गल्ला भरून द्यायचा हा पूर्ण.
अहो एवढे पैसे ना मागला उचला सुद्धा नाही गल्ला.
हम्म.
उचला सुद्धा नाही हा उचलला सुद्धा नाही एवढे पैसे होते याच्यात.
हा डुक्कर गल्ला होता ना? हा डुक्कर गल्ला होता माऊलीचा हा आता हा कासव गल्ला आहे.
ठीक आहे. आणि हा कासव आहे कासव.
माऊलीला जे पण पैसे द्यायचो ना तर तो या गल्ल्यामध्ये साचवायचा. हे बघा हा गल्ला आणला होता माऊलीसाठी.
किती जुना झाला होता हा त्याच्यामुळे मी नवा घेतला.
तर लहान लेकरांनी प्रत्येकाने जे पण पैसे मिळतील ना तर त्याची बचत केली पाहिजे. हे बघा माऊलीला ही सवय लावली का त्याला जे पण पैसे देतो ना आम्ही किंवा कोणी पण त्याला पैसे देतो ना तर तो या गल्ल्यामध्ये टाकत असतो. तर आत्ता आम्ही काल नाशिकला गेलो होतो तर हा गल्ला आणला होता कासव. त्याला खूप आवडला हा कासवाचा गल्ला.
हो बाप्पा.
तर त्याने काय केलं हा त्याला आवडत नव्हता तर हा भरलेला पण नव्हता तर त्याने हा इथून तोडला आणि सर्व पैसे बाहेर काढले आणि त्याच्यात भरून ठेवतोय आता.
तर मित्रांनो कसा वाटलं तुम्हाला माझा गल्ला?
व्हिडिओ.
भारी ना तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा बाय.